नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे आरजे प्रिया. थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, आम्ही लिहिलं आहे अब तेरा क्या होगा अरबाज. कारण अरबाज पटेल आणि निक्की तांबोळीची अधुरी प्रेम कहाणी अशा टायटलच्या अनेक स्टोऱ्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. अरबाज घराबाहेर निघाला, त्यानंतर निक्कीनं जो टाहो फोडला होता, ज्या प्रकारे ती रडली होती की मेरे अरबाज को कोई वापस लौटा दो, आणि त्यावेळेस असं वाटलं होतं की दोघं एकमेकांच्या प्रेमात आहेत आणि खूप बाहेर गेल्यानंतर कदाचित त्यांचं छान चालेल. आणि अरबाजसुद्धा बाहेर गेल्यानंतर अगदी आजपर्यंत इंटरव्ह्यू देत होता की निक्की बाहेर आल्यानंतर आम्ही खूप छान काम करू आणि आमची ती फिलिंग आहे, माझी ती फिलिंग्ज आहे आणि माझी अधुरी प्रेम कहाणी राहिलेली आहे. हे सगळं इथपर्यंत ठीक होतं, पण तिथपर्यंतच ठीक होतं जोपर्यंत निक्कीच्या आईची घरात एंट्री झाली नाही. निक्कीची आई आणि बाबा घरात आले, तिला भेटले, तिला तिच्या चुका सांगितल्या. वर्षाताईंची सुद्धा त्या दोघांनी माफी मागितली त्यांच्या मुलीकडून की तुम्हाला ती ओळखत नसली तरी आम्ही ओळखतो. सारं काही झालं आणि शेवटी अरबाजच्या आईला निक्कीविषयी काय वाटतं हे निक्कीच्या आईनं तिला सांगितलं की अरबाजची आई तर तुला बघून आजारीच पडलेली आहे आणि तिने स्पष्ट सांगितलेलं आहे की माझा अरबाज इतका हँडसम आहे की मुली त्याच्या मागे लागतात, त्यामुळे अशा याआधी सुद्धा दोन तीन मुली आल्या होता, ही चौथी, मला काही फरक पडत नाही आणि अरबाजचा साखरपुडा झाला आहे असं बाहेर म्हटलं जात आहे. असं निक्कीला जेव्हा कळालं तेव्हा तिने सुद्धा म्हणजे आत्ता म्हणतात ना तांडवच केला आणि अशा प्रकारे निक्की आता अरबाजच्या विरोधात येऊन उभी राहिलेली आहे. निक्कीने म्हटलंय जर का तो माझ्या समोर आला तर मी त्याला सोडणार नाही. तिने त्याचे कपडे, त्याच्या वस्तू घरातल्या ज्या तिने इतका दिवस जपून ठेवल्या होत्या ते सर्व बिग बॉसला परत केलेलं आहे. आणि निक्कीच्या मनात आता अरबाजविषयी काही नाही. घरातली मंडळीसुद्धा आश्चर्यचकित आहे की अरबाज जर कमिटेड होता तर त्याने तसं सांगितलं होतं, पण त्यानंतर तो हे मी खोटं बोललोय असं का म्हणाला. त्यामुळे अरबाजने निक्कीला फसवलंय असा पिक्चर तयार झालेला आहे. आणि आमच्या एका व्हिडिओमध्ये खूप आधी मी म्हटलं होतं की कदाचित हे होऊ शकतं की निक्कीला माहिती आहे की अरबाज कमिटेड आहे, पण बघा हा मुलगा कमिटेड असून माझ्याशी कसा वागतोय. हा सिम्पथीचा जो गेम असतो ना तो आता निक्की खेळते की काय, येत्या थोडेच दिवस राहिलेले आहेत पण तेवढ्या दिवसात सुद्धा निक्कीबाई काहीही करू शकतात. त्यामुळे अरबाज अब तुम्हारा क्या होगा, कारण तू तर बाहेर जाऊन सगळ्यांना सांगतोय की निक्कीच आणि माझं खूप छान आहे आणि माझं असं काही नाही, मुली माझ्या मागे येतात, मी हँडसमच आहे. इतकं तो याने बोलतोय, त्याचा इंटरव्ह्यू तुम्ही ऐका की असं वाटतं की जगातला हा एकमेव सुंदर आणि हँडसम मुलगा आहे ज्याच्या मागे मुली जात आहेत. आणि आता NikkiTamboli सुद्धा त्याच्या मागे आहे आणि घराबाहेर आल्यानंतर जर निक्कीला वाटलं तर आम्ही आमचं रिलेशन पुढे नेऊ. पण हे सगळं बोलत असताना अरबाज हे विसरत होता की त्याची कमिटेड एक गर्लफ्रेंड आहे जी दुबईत असते, जिच्यासोबत तो इतके दिवस होता आणि ती मुलगीसुद्धा आता सोशल मीडियावरनं गायब झालेली आहे. अरबाज बाहेर आल्यानंतर तिने इंस्टाग्रामला सुद्धा टाटा बाय बाय केलेला आहे आणि अन-, कारण तिला सुद्धा खूप प्रश्न विचारली जात होती. तर अरबाजने नक्की कोणाला फसवलंय, त्याच्या त्या गर्लफ्रेंड्सला, पब्लिकला, निक्कीला, की आता तो स्वतः फसलाय? कारण निक्की घराबाहेर आल्यानंतर त्याला ओळख दाखवेल की नाही हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडी जाणून घेण्यासाठी Radiomarathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका.